नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत असून आज आपण बॉम्बे हायकोर्टतर्फे जी ज्युनियर कोर्ट ट्रान्सलेटर मराठी या पदासाठी जी जाहिरात निघाली होती त्या जाहिरातीचा निकाल म्हणजेच मेरिट लिस्ट जाहीर झाली आहे. त्या निकालाची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि या निकालामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चुका केल्या, ज्या विद्यार्थ्यांचे नाव मेरिट लिस्टमध्ये आलेलं नाही आहे, त्यांच्या काय चुका झाल्या आणि त्या चुका आपण पुढील येणाऱ्या बॉम्बे हायकोर्टाच्या भरतीमध्ये जर नाही केल्या तर आपलेही नाव पुढील भरतीमध्ये जे मेरिट लिस्टवरती असणार आहे त्याच्यामध्ये आपलं नाव शंभर टक्के येणार याची खात्री असेल की या चुका जर हे विद्यार्थी केले नसते, ज्या त्यांनी आता केलेल्या आहेत, ज्या आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत, जर त्यांनी केल्या नसत्या तर त्यांचंही नाव या पदभरतीमध्ये अवश्य आलं असतं. तर आपण बघून घेऊ की विद्यार्थ्यांनी कशा चुका केल्या आहेत आणि आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे जे भविष्यात बॉम्बे हायकोर्टतर्फे ज्या काही भरत्या निघतील, जसे की आत्ता क्लर्कची भरती चालू आहे, त्याची तारीख पाच आहे लास्ट फॉर्म फिलअप करण्याची. जर तुम्ही त्याला फॉर्म भरला नसेल तर तुम्ही तोही फॉर्म भरून घ्या. त्याच्याशी रिलेटेड आपण व्हिडिओ सविस्तर जाहिरातीची माहिती, फॉर्म कसा भरावा, कोणती काळजी घ्यावी, काय डॉक्युमेंट लागतील, सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, ती तुम्ही बघून घेऊ शकता आणि त्या पदभरतीमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म फिलअप करू शकता. तर आज आपण ज्युनियर कोर्ट ट्रान्सलेटर या पदाचा जो निकाल लागला आहे त्याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, आता आपण बॉम्बे हायकोर्टाच्या ऑफिशियल साईटवर आहोत. ऑफिशियल साईटवरती आल्यानंतर Bombay high court dot N I C dot in log in केल्यानंतर recruitment चा इथे टॅब दिसतोय, याला तुम्ही ओपन कराल. recruitment च्या टॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला recruitment नोटीस दिसेल, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहेत कोर्टातर्फे त्याची इथं सविस्तर तुम्हाला फॉर्मची ॲडव्हर्टाईज आल्यापासून अप्लाय करणे, त्याची लिस्ट लागणे, निकाल लागणे, इथं सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर ही बघा ज्युनियर ट्रान्सलेटरची पोस्ट निघाली होती, ज्याचं विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं. अप्लाय केल्यानंतर तीन हजार तेहतीस विद्यार्थी इथं पात्र झाले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, ज्यातील दोनशे सव्वीस विद्यार्थी फी भरल्या नसल्यामुळे किंवा लेट झाल्यामुळे त्यांना तिथं अपात्र ठरवलं. तीन हजार तेहतीस विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट मागवले होते, त्यातील ज्या काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्स पाठवले, डॉक्युमेंट्स पाठवत असताना कोणकोणते डॉक्युमेंट्स पाठवावे, डॉक्युमेंट्स कसे पाठवावे याची अपूर्ण माहिती असल्यामुळे खूप विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. तर त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट पाठवलेलेच नाही आहेत. याचा अर्थ असा घेऊ शकता की ज्या वेळेला या तीन हजार तेहतीस विद्यार्थ्यांची सिलेक्ट लिस्ट लागली त्यातील खूप विद्यार्थ्यांना माहितीच नसेल की ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर त्यांनी फॉर्म फिलअप केला आहे आणि त्यानंतर त्यांचा रिझल्टही प्रसिद्ध झाला आहे. त्याच्यामुळे त्यांना ही माहिती एकतर त्या डेटच्या नंतर समजली असेल किंवा अजूनही काही असे विद्यार्थी असतील त्यांना माहितीच नाही आहे की ते सिलेक्टेड आहेत तीन हजार तेहतीस विद्यार्थ्यांमध्ये, त्यांना त्यांचे डॉक्युमेंट्स पाठवायचे होते आणि आता त्या डॉक्युमेंट्स पाठवलेल्या विद्यार्थ्यांचा निकालही प्रसिद्ध झाला आहे. तर आपण बघून घेऊ निकाल कसा प्रसिद्ध झाला आहे, काय प्रोसेस असणार आहे आणि काय चुका केलेत. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कोणतीही स्टेप तुमच्यापासून चुकणार नाही. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून अवश्य ठेवा. तर बघा, टोटल तीन हजार तेहतीस विद्यार्थ्यांपैकी दोनशे सव्वीस विद्यार्थी सिलेक्टेड आहेत, ज्यांचं पुढं स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. त्याची अपडेट लवकरच ऑफिशियल वेबसाईटवरती येईल. तिथे आल्यानंतर लगेचच आपण आपल्या चॅनलवरती त्याच्याशी रिलेटेड माहिती शेअर करू, त्यामुळे तुम्ही चॅनलशी जोडून राहा. त्यानंतर जे दोनशे पंचावन्न विद्यार्थी शॉर्टलिस्ट दिसत आहेत त्याच्यामध्ये ते सिलेक्टेड विद्यार्थी आहेत ज्यांची स्क्रीनिंग टेस्ट होणार. त्याचबरोबर कोर्टाने पाचशे पासष्ट विद्यार्थ्यांना अशी संधी दिली आहे. हे पाचशे पासष्ट विद्यार्थी असे आहेत जे सिलेक्टेड होऊ शकतात, पण ते डॉक्युमेंट्स पाठवत असताना काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्समध्ये एखादा कागद किंवा एखादं डॉक्युमेंट असेल ते पाठवलेलं नाही आहे, काही जणांनी कॅरेक्टर सर्टिफिकेट पाठवलेलं नाही आहे, असे वेगवेगळे खूप खूप कारणे आहेत. त्याची आपण सविस्तर पी डी एफ पण बघणार आहोत. त्याचबरोबर अठ्ठावीस विद्यार्थी असे आहेत ज्यांनी फॉर्म भरला आहे, त्यांचे डॉक्युमेंट्स तिथे पोहोचलेत, पण ते ज्यावेळी तिथं पोहोचले त्यावेळेला त्यांनी रिजेक्ट असे या कारणामुळे केले की जसं कोर्टाने त्यांना पाठवायला सांगितलं होतं त्या पी डी एफमध्ये इन्स्ट्रक्शन दिले होते ते फॉलो न करता त्यांनी तिथं पाठवलेलं आहे. आणि हे जे दोन हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थी दिसत आहेत हे असे विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांनी लास्ट डेटपूर्वी फॉर्म पाठवलेलाच नाही आहे, डॉक्युमेंट्स तिथे त्यांना कोर्टाला पुढे पोहोचवलेच नाही आहेत. हे दोन हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थी तिथेच बाद झाले की यांना एक तर रिझल्ट लागलेला माहीत नाही आहे किंवा रिझल्ट लागलेला माहीत झाल्यानंतर कशी प्रोसेस करायची आहे किंवा डॉक्युमेंट कसे पाठवायचे आहेत एकतर याची माहिती नसणार आहे. त्यामुळे दोन हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थी, निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी असे आहेत ज्यांनी फॉर्म्स आणि डॉक्युमेंट्स डी व्हीसाठी पुढे पाठवलेलेच नाही आहे. तीन हजार तेहतीसमध्ये जर दोन हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थी फॉर्म पाठवत नसतील तर निम्म्यापेक्षा कॉम्पिटिशन इथंच संपलं. त्यामुळे वरच्या विद्यार्थ्यांना चांगली संधी आहे. ठीक आहे, मग प्रत्येक हे जे विद्यार्थी दिलेत, ही जी पी डी एफ आहे सिलेक्टेड नॉन सिलेक्टेड विद्यार्थ्यांची, त्यांचं रिझन बघून घेऊ, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला पुढील भरतीमध्ये कोणती काळजी घ्यावी लागेल. बघू शकता हे दोनशे पंचावन्न विद्यार्थी असे आहेत जे सिलेक्टेड आहेत, ज्यांनी कोर्टाने जसं सांगितलं होतं अगदी त्याचप्रमाणे डॉक्युमेंट आणि भरलेला फॉर्मची प्रिंट ही त्यांना अगदी त्यांना जसं हवं आहे त्या फॉर्मॅटमध्ये अगदी बरोबर कोर्टाला लास्ट तारखेच्या पूर्वी पाठवलेत, जे तिथे पोहोचले, त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड झाले, त्यानंतर हे दोनशे पंचावन्न विद्यार्थी सिलेक्टेड म्हणून त्यांनी इथं डिक्लेअर केलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे list of two hundred fifty five shortlisted candidates provisionally eligible for screening test for the post of junior translator and interpreter for Marathi language on the establishment of High Court. ठीक आहे, तर हे दोनशे पंचावन्न विद्यार्थी सिलेक्टेड आहेत ज्यांना काहीही अडचण नाही पुढील परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी. त्याचबरोबर बघून घेऊ जे रिजेक्टेड विद्यार्थी आहेत त्यांचं काय रिझन होतं की त्यांना रिजेक्ट केलेलं आहे. हे जे पाचशे पासष्ट विद्यार्थी आहेत ज्यांना कोर्टाने अजून एक संधी दिली आहे की सिलेक्शन प्रोसेसमध्ये त्यांनी जर जे काही डॉक्युमेंट्स कोर्टाने सांगितलेले आहेत की ते पाठवलेले त्यांनी नाही आहेत किंवा त्यांना अपेक्षित आहे त्या विद्यार्थ्यांकडून, जर या पाचशे पासष्ट विद्यार्थ्यांनी त्यांना त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या नावापुढे जे मेन्शन केलेले रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते जर पाठवले तर त्यांना एक इथं संधी मिळू शकते. असे पाचशे पासष्ट विद्यार्थी आहेत टोटल ज्यांना तुम्ही बघू शकता की कॅरेक्टर्स, काही जणांनी कॅरेक्टर सर्टिफिकेट पाठवलेलं नाही आहे, ज्याच्यावरती नाव वगैरे मेन्शन केलेलं नाही आहे, मग त्यामध्ये ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचे पासिंग सर्टिफिकेट पाठवलेले नाही आहेत काही विद्यार्थ्यांनी.
मोस्टली प्रत्येक विद्यार्थ्याचा एकच प्रॉब्लेम आहे की त्यांना कॅरेक्टर सर्टिफिकेटबद्दल माहिती नाही आहे किंवा ते त्यांनी पाठवलेलं नाही आहे जसं कोर्टाला अपेक्षित आहे. त्याचबरोबर काही जणांनी पासिंग सर्टिफिकेट्स पाठवले नाहीत ग्रॅज्युएशनचे. ठीक आहे, तुम्ही हे पाचशे पासष्ट विद्यार्थी असे आहेत की ज्यांना अजून एक संधी आहे. जर तुमचं याच्यामध्ये नाव असेल तर तुम्ही अवश्य ही पुढची प्रोसेस पूर्ण करा. कोर्टाने सांगितल्याप्रमाणे त्यांना ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पाठवून द्या. त्याचबरोबर ह्या ही जी लिस्ट आहे ही दोन हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांची लिस्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांनी सांगितल्या फॉर्मॅटमध्ये सांगितलेल्या डेटच्या आधी डॉक्युमेंट्स पाठवलेलेच नाही आहेत, असे टोटल दोन हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थी आहेत ज्यांनी कोर्टाला त्यांचे डॉक्युमेंट्स पाठवलेले नाही आहेत. त्यामुळे निम्म्यापेक्षा जास्त स्पर्धा इथे संपते. हे विद्यार्थी पुढे गेलेले नाही आहेत, त्यामुळे सिलेक्टेड आणि जे सिलेक्ट होऊ शकतात अशा विद्यार्थ्यांना एक चांगली संधी आहे. ठीक आहे, तुम्ही जर असे कोर्टाला फॉर्म भरत असाल तर एक काळजी घ्या, तुम्हाला वेळोवेळी कोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे. ठीक आहे, त्याचबरोबर हे अठ्ठावीस विद्यार्थी असे आहेत जे विद्यार्थी कोर्टाने सांगितलेले जे इन्स्ट्रक्शन होते, ज्या सिक्वेन्समध्ये डॉक्युमेंट्स त्यांना पाठवायचे होते, खूप बारीक सारी गोष्टींची काळजी घ्यावी लागते जेणेकरून तुमची डी व्ही किंवा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तिथं सक्सेसफुल होईल आणि तुमचे नाव मेरिट लिस्टला येईल. त्यामुळे खूप बारीक सारी गोष्टींचा विचार करावा लागतो, काळजी घ्यावी लागते, तरच तुमचं डी व्हीमध्ये सिलेक्शन होतं. हे अशा अठ्ठावीस विद्यार्थी आहेत ज्यांनी इन्स्ट्रक्शन त्यांनी सांगितल्याप्रमाणे ॲक्युरेट फॉलो केलेलं नाही आहे. आपण त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवू की ज्यावेळेला कोर्टाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट्स पाठवायचे असतात त्यावेळेला नेमकी प्रोसेस कशी असते, डॉक्युमेंटचा सिक्वेन्स कसा असतो, त्याच्यावरती पेज नंबर पेजअप करायचं असतं, ते कसं करायचं असतं, हे सगळ्या बारीक सारी गोष्टी आपण एका स्पेशल व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊ. तशी तुम्ही कमेंट करा जर तुम्हाला तसं वाटत असेल की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनशी रिलेटेड अगदी ॲक्युरेट व्हिडिओ जर हवा असेल, जेणेकरून तुमचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असेल, तुम्हाला डॉक्युमेंट्स पाठवायचे असतील तर तुम्ही रिजेक्ट होणार नाही, अशी जर तुम्हाला असेल गरज तर तुम्ही एक कमेंट करा जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला व्हिडिओ बनवता येईल. तर आता आपण बघितल्याप्रमाणे ह्या लिस्ट ही लिस्ट जी आता प्रसिद्ध झालेली आहे सिलेक्टेड आणि रिजेक्टेड विद्यार्थ्यांची, याच्यानुसार पुढील प्रोसेस, एक्झाम कधी होईल, स्क्रीनिंग टेस्ट कधी होईल याची अपडेट ऑफिशियल वेबसाईटवरती एक तीन आठवडे ते एक महिन्याभरात येईल, ज्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पाचशे पासष्ट विद्यार्थ्यांना एक संधी मिळणार आहे त्याच्याशी रिलेटेड एक अपडेट येईल. त्या अपडेटमध्ये त्या विद्यार्थ्यांना पुढील प्रोसेस सांगितली जाईल. त्या प्रोसेसची एक लास्ट डेट असेल, त्या लास्ट डेटनंतर पंधरा ते तीन पंधरा दिवस ते तीन आठवड्यामध्ये स्क्रीनिंग टेस्टची नोटिफिकेशन वेबसाईटवरती येऊ शकते. थोडंफार वेळेमध्ये दिवसांमध्ये पुढं मागं होण्याचे चान्सेस आहेत. जसजशी भरती पुढे जाईल तसतशी आपण अपडेट आपल्या चॅनलवरती देतच राहू. त्याचसोबत कोर्ट भरतीशी रिलेटेड ज्या काही वेगवेगळ्या पदभरत्या निघतील, जाहिराती येतील, त्याची आपण अपडेट आपल्या चॅनलवरती व्हिडिओमार्फत, शॉर्ट्समार्फत किंवा पोस्टतर्फे देणारच आहोत. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, जर अधिक माहिती हवी असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता. आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देत आहोत. त्याचबरोबर जी कोर्टामध्ये बॉम्बे हायकोर्टाची क्लार्क पदाची जाहिरात जाहीर झालेली आहे त्याच्याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथून बघा. जर तुम्ही त्या पोस्टची पात्रता पूर्ण करत असाल तर तुम्ही तो फॉर्म अवश्य भरू शकता. फी त्याची कमी आहे, मेरिट लिस्ट लागणार आहे. जर मेरिट लिस्टला जर नाव आलं तर पुढील प्रोसेस अगदी सोपी म्हणला तरी चालेल, पण तितकी त्याच्यावरती मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघून घ्या. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढील अपडेट पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.